लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तरुणांना दरमहा आठ ते दहा हजार रुपये महिना इतकी रक्कम शासना हे देणार आहे. नेमकी ही योजना काय आहे? विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती शिंदे सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणखीन एक योजनेची घोषणा ही केलेली आहे. हिलाच मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना हे म्हटलं जात असलं तरी या योजनेचं प्रमुख नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण असं हे योजनेचं नाव देण्यात आलेलं आहे. मुळात बेरोजगार तरुणांसाठी ही एक योजना असणार आहे. तर ही नेमकी योजना काय आहे, या योजनेवरती सरकार किती खर्च करते आणि सर्वसामान्य तरुण या योजनेचा कशा पद्धतीने लाभ घेऊ शकतो या विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेली असून या योजनेसाठी सरकार पाच हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद ही केलेली आहे. आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात दाखल झाले. त्यावेळी एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी तरुणांसाठी या योजनेची घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री म्हणाले की आपण लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा काही लोक म्हणाले लाडक्या बहिणींसाठी तर योजना आणली, पण आता लाडक्या भावांचं काय? त्यामुळे आपण लाडक्या भावांचा पण विचार केलेला आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण झालाय त्याला दरमहा सहा हजार रुपये, ज्या तरुणांनी डिप्लोमा केलेला आहे त्या तरुणांना आठ हजार आणि जे तरुण पदवीधर झालेले आहेत, डिग्री मिळवलेली आहेत, मग ती कोणत्याही प्रकारची जरी डिग्री असली तर त्या तरुणांना महिना दहा हजार रुपये हे शासनातर्फे दिले जाणार आहे. हे जे कोणी तरुण असतील त्यांना वर्षभर एखाद्या कारखान्यात, कंपनीमध्ये अप्रेंटिसशिप ही करावी लागणार आहे. त्यानंतरच तेथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. हे सरकार अप्रेंटिसशिपचे पैसे हे सरकार देणार आहे त्या तरुणाला. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नेमकी काय आहे हे आता आपण सविस्तरपणे बघूया. राज्यातील तरुणांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आलेली आहे. नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी या योजनेचा शासन निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे.
त्या शासन निर्णयानुसार या योजनेसाठी इच्छुक तरुणांना एखादा आस्थापन, कंपनी, उद्योग किंवा महामंडळ येथे कार्य प्रशिक्षणासाठीच म्हणजे अप्रेंटिसशिपसाठी त्यांना तिथे रुजू करून घेण्यात येईल. हा प्रशिक्षण कालावधी सहा महिने असेल. या प्रशिक्षण कालावधीत बारावी उत्तीर्ण तरुणांना सहा हजार, I T I आणि डिप्लोमा धारक तरुणांना आठ हजार, तर पदवी किंवा पदविका धारकांना दहा हजार रुपये दरमहा हे शासनामार्फत देण्यात येणार आहे. आता आपण बघूया मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जी आहे त्या योजनेसाठी आपल्याला नोंदणी कुठे करायची आहे तेही एकदा बघूया. योजनेच्या शासन निर्णयानुसार या योजनेसाठी रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक ऑनलाईन पद्धतीने ही नोंदणी करू शकणार आहेत. योजनेचे कामकाज उदाहरण उमेदवारांची नोंदणी, कंपन्यांची नोंदणी, कार्यप्रशिक्षण वर्ग नोंदणी, उपस्थिती, विद्यावेतन, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यात येतील. बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना रोजगार डॉट महास्वयं डॉट जी ओ व्ही या वेबसाईटवरती ऑनलाईन नोंदणी ही करावी लागणार आहे. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी रोजगार डॉट महास्वयं डॉट जी ओ व्ही या संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येणार आहे. आता आपण बघूया अर्जदारांसाठी आवश्यक पात्रतेचे निकष काय असणार आहे. योजनेच्या शासन निर्णयामध्ये इच्छुक उमेदवार आणि उद्योगांसाठी पात्रतेचे निकष नमूद करण्यात आलेले आहेत. उमेदवारांसाठीचे निकष आपण सर्वप्रथम हे समजून घेऊया. उमेदवाराचे वय किमान वय वर्ष अठरा जास्तीत जास्त पस्तीस वर्षे असावं लागणार आहे. कमीत कमी शिक्षण हे बारावी पास, I T I, पदविका, पदव्युत्तर इतकं झालेलं असणं आवश्यक आहे. मात्र जे विद्यार्थी शिक्षण घेत आहे अशा उमेदवारांना या योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. उमेदवाराची आधार नोंदणी करणं हे अनिवार्य असणार आहे. त्यासोबत उमेदवाराचे बँक खाते आधारशी हे जोडलेलं असणंही आवश्यक असणार आहे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक हा प्राप्त केलेला हा असावा लागणार आहे. त्यासोबतच आता बघूया आपण आस्थापन किंवा उद्योगांसाठीची पात्रता काय असणार आहे. आस्थापन उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापन उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर ही नोंदणी केलेली असणं आवश्यक आहे. सदर कंपनीची स्थापना होऊन कमीत कमी तीन वर्ष हे पूर्ण असणं आवश्यक आहे.
जी काही कंपनी आहे त्या कंपनीने E P F, E S I, G S T certificate of incorporation, D P I T व उद्योग आधार यांची नोंदणी केलेली असणं सुद्धा अनिवार्य आहे. त्यासोबत आता प्रशिक्षणानंतर पुढे काय होणार आहे त्या उमेदवाराचं तेही एकदा समजून घेऊया. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केली की आस्थापन उद्योग महामंडळ उमेदवारांना कुशल व अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण हे त्या कंपनीमार्फत देण्यात येईल. या प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असणार आहे. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनाकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग किंवा आस्थापन यांना योग्य वाटल्यास उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित कंपनी हा निर्णय घेऊ शकेल. म्हणजेच आपण एखाद्या कंपनीत सहा महिन्याचा प्रशिक्षण म्हणजेच अप्रेंटिसशिप पूर्ण केल्यानंतर त्या कंपनीला जर तो उमेदवार योग्य वाटला, चांगला काम करतो असं वाटला तर ती कंपनी त्या उमेदवाराला तेथे कायमस्वरूपी सुद्धा घेऊ शकते. अशी ही या योजनेत तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा व कामगार नुकसान भरपाई आणि औद्योगिक विवाद कायदा हे लागू राहणार नाही. हे फक्त अप्रेंटिसशिप ऍक्ट नाईन्टीन सिक्स्टी एट आहे, त्याच अंतर्गत ह्या मुलांना प्रोटेक्शन हे मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे की मुख्यमंत्री माझा Ladka Bhau Yojana म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची आपण सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपले व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप आहेत, त्यांच्या लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे, तेथूनही आपण आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.